माझ्या सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण ई पीक पाणी जे की पीक विम्याकरिता करणं आवश्यक आहे. सर्व शेतकऱ्यांना ह्याची शेवटची मुदत पंधरा सप्टेंबर ही दिलेली आहे. तरीही सर्व शेतकरी बांधवांना काळजीपूर्वक आपल्या शेतामध्ये पिकाची नोंदणी करून घेणे व हे ई पीक पाणी आपण आपल्या मोबाईलवरती स्वतः करू शकता, आपल्याला बाहेर जायची गरज नाही. असे व्हिडिओ मा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला ई पीक पाणी करणं खूप सोप्या पद्धतीनं शिकता येईल. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. पहिलं आपल्या मोबाईलमध्ये हा प्ले स्टोअर ॲप आपल्याला ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर आपण खाली सर्च बटनवरती क्लिक करून ई पीक पाहणी हे ॲप आपल्याला घ्यायचं आहे, जे की अगोदरच आम्ही घेतलेलं आहे. आपण पण आपल्या फोनमध्ये डाउनलोड करून इथून ह्याला ओपन बटनवरती क्लिक करून आपल्याला हे ॲप उघडायचं आहे. अगोदरच आम्ही सेटिंग केलेली असल्यामुळे आम्ही डायरेक्ट ह्या पोर्टलमध्ये आलेलो आहोत. तुम्हाला काही बटन स्क्रोल करून इथपर्यंत यावं लागेल. तुमचा अगोदर तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायला इथं सांगेल, मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा नांदेड, आणि आधी आपला विभाग निवडून मग आपला जिल्हा, जसं की आम्ही निवडलेला आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर आपला तालुका, तालुका निवडल्याच्या नंतर आपलं गाव, आपण ज्याही भागामध्ये येतो त्या भागामधून जे आपलं गाव आहे, आपल्या गावाचं नाव आहे ते आपल्याला शोधून आपल्या इथं प्रविष्ट करायचं आहे आणि पुढं ह्या हिरव्या बाणावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गट क्रमांक ह्याच्यावरती क्लिक करून खालच्या ह्या रिकाम्या डब्यात आपला गट क्रमांक टाकायचा आहे. गट क्रमांक दाबल्याच्या नंतर खाली शोधा ह्या बटनवरती क्लिक करायचं आहे. खाली तुम्ही खातेदाराची खातेदारा निवडा ह्या बटनवर बाणवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या नावाला प्रविष्ट करून आपल्याला हिरव्या बाणावरती दाबायचं आहे. इथं पिकाची नोंदणी आपल्याला नोंदवायची आहे.
तर आपल्याला असा पोर्टल उघडेल, तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढं जायचं आहे का? तर आपली जे हे नोंदणी झालेली दाखवत आहे हे आपल्या मागील वर्षाची दाखवत आहे. तर आपल्याला दोन हजार चोवीस ह्या वर्षाची पीक पाणीची नोंदणी करायची आहे. होवरती क्लिक करून आपल्याला पुढं जायचं आहे. वेबसाईटचा सर्व्हर थोडा डाऊन आहे, तरीही आपण थोडं वेळ देऊन तुम्ही संकेतक आपल्याला टाकायचा आहे, जे की तुम्हाला संकेतक जर आठवण नसेल तर संकेतक विसरला ह्या बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला संकेतक पूर्णपणे खाली दाखवल. मग आपण बघितल्याच्या नंतर हे संकेतक इथं टाकायचं आहे. परत आपल्या हिरवा बाणावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण पोर्टलमध्ये येतो. पीक माहिती नोंदवा ह्यावरती क्लिक करायचं आहे. ह्यावरती आपल्याला जे खाते क्रमांक ज्या अगोदर आपण व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे त्यानुसार इथं आपल्याला दाखवेल, त्यानुसार आपल्याला नोंदवायचं आहे. त्यानंतर आपला सर्वे नंबर दाखवल, म्हणजेच आपला गट क्रमांक. मग आपल्या जमिनीचे एकूण क्षेत्र इथं येईल, ते तुम्ही पाहून आपल्या जमिनीचे सगळी नोंद बरोबर पहा. पीक निवडायचं आहे आपल्याला, जो की खरीप आहे. त्यानंतर आपल्याला पिकाचा वर्ग निवडायचा आहे. जो आपल्या इथं आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत, निर्भर पीक, एक पीक, मिश्र पीक, बहुपीक, पॉलीहाऊस पीक, असे चार ऑप्शन आपल्याला खाली दिलेले आहेत. त्यापैकी ज्या पिकाची तुम्ही लागवड केलेली आहे त्या बटनवरती क्लिक करा. जसं की आम्ही निर्भर पीक एक पीक लावलेलं आहे. त्यानंतर निर्भर पिकाचा प्रकार हे आपल्याला फळबाग आहे की आपण फळबाग करता आपल्या शेतीमध्ये की पीक घेता, तर आम्ही पीक घेतो. जेही फळबागाचे शेतकरी असतील त्यांनी फळबागावरती क्लिक करा. मग पिकाच्या झाडाची नोंद करायची आहे. जसं की इथं आपल्याला खूप ऑप्शन दिलेले आहेत, जवार, बाजरी, सोयाबीन, मूग, कापूस. तर आपला कापूस, तर कापूस किती आहे तर हे पूर्ण क्षेत्र भरा ह्या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर जल सिंचन, जसं की आपलं वावर आपल्याला वावराला पाण्याची सुविधा कुठून आहे, तर विहीर आहे, तलाव आहे, बंधारा आहे व अनेक नदी नाल्या अशा अनेक जलसिंचनाचे इथं ऑप्शन दिलेले असतील. तर कोरडवाहू असेल तर कोरडवाहू टाका व विहीर असेल तर विहीरवरती क्लिक करा. मग सिंचन पद्धत, कोरडवाहू टाकल्याच्या नंतर सिंचन पद्धत ही आपल्याला ऑप्शन राहतच नाही. त्यानंतर आपल्याला लागवडीची दिनांक टाकायची आहे. जसं की लागवड आपण जूनमध्ये केली होती, दहा तारखेला. तर हे तारीख तुम्ही नोंदवू शकता. त्यानंतर पुढे जा ह्या ऑप्शनवरती क्लिक करा. ठीक आहे, जसं की आपण इथं शून्य क्षेत्र टाकलेलं आहे, तर आपला जे क्षेत्र आहे हे आपल्याला पूर्ण भरायचं आहे. तर अशी आपली पूर्ण माहिती भरल्याच्या नंतर आपल्याला पुढे जा ह्या बटनवरती क्लिक करायचं आहे.